मारुतीने जा बघ बोललाय, कोणा सप्रेम भेट दिले गाडीची, पण मग ते आता सीमा दादा आहे म्हणे मला यायचे. आवाज बिवाज देवा का नाही गाडीचा त्याला. ए सीमा दादा
भीमा, काय लाग मारतो होता रे?
हो. अरे त्या मारुतीना बोलावलाय, कायला सप्रेम भेट दिले काय म्हण कोणा तरी.
हा.
तिकडे जायला लागत आहे, चाल बरं मला जोडी.
आता करायचंय?
हा.
चाल बुवा मग, चालत असेल तर.
सीमा दादा.
हो.
टाकलं पाणी आहे का पै?
पाहतो ना. अरे भरपूर पाणी ना या.
हा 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 हा.
आता नाही टिपवून येत.
नदीला नाही जायला लागणार आता?
नाही नाही, आता नाही काय अडचण.
मग बरं आहे, चाल.
आता पाणी सोडितात ना.
हा हा हा.
आता नाही अडचण काही.
सीमा दादा.
हो.
अरे अडचण आहे पण आता नाही काय येईल डांगराचं आणि हे तेच रे.
अरे पहिले आहेत ना.
हा.
पहिले येडाने वाट रेस.
हा, क्वार्टर.
क्वार्टर अशी कुडायची आणि तुला सांग, तू मका म्हणू नको का वाळका म्हणू नको.
पण आता वाळका दिसतीच नाही रे.
मोकार येड्या पोरा चोरायची.
आता नाही गाडी जाते, वैर नाही ठेवती नाही ना लोक आता.
आता काय झालाय, आता माणूसच ते नाही ना. भीमा दादा.
हो, बोल ना भाऊ.
अरे तो मला चालवलाय फसवून, पण मग नेमकं जायचं कुठं गाडीचा?
आता मारुतीने बोललाय, कोणा सप्रेम भेट दिले तिकडे.
हा. त्या कोण कोण दिले, तुम्हाला दिले का?
आता तू कंदीच्या काळी हिडी मध्ये येतोय, आम्ही काय राहतोय भाऊ.
काय गमतीने कसं रे मग, मला तो एक तर फसून आणला ना.
फिरत्या तू मला त्यांना फोन केला होता म्हण जा पाहू.
बरं पाऊस चालती ते मारती पोत जाऊ मग काय म्हणतोय भाऊ बरं.
हा हा हा, चालेल चालेल.
त्याच्या काही गेलो तो चे तरी ठीक का पण?
अरे चेजच काय घेऊन बसलाय तो, जेवण करील. एवढा लांबून यायचे जापवते जवळ आहे काय, चाल.
काय बोलतो? अरे पण त्या वहिनीनं ऐकलं पाहिजे ना.
त्याच्या मोर वहिनी जाते काही?
नाही ना. बरं चल मग.
नाही नाही नाही. मारती येईल का फुल भरेल.
अरे फुल भरेल म्हणजे फुलच भरेल आहे ना ती, पण मग त्या काय झालंय, तुला पाणी खराब वाटत आहे ना.
हा हा.
पण त्या पावसाचं पाणी पडलं का नाही?
मग पितात का काय करतात या?
अरे पियाचं पाणी दुसरं आहे.
कुठं आहे?
तिकडं पुढे आहे.
कुठं आहे?
तुला दाखवतो, चल ना.
वाय, खरंच गाडीचा
ये पाय बरं, या पाण्याला काय नाव आहे रे बा? या
खाली नळी नळी बिळी जोडेल आहे का काय केलंय त्याचा?
अरे जिरून पाणी येत आहे जमिनीतून त्या.
हा का?
मग त्या विहिरीत जात आहे परत.
हम्म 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 बरोबर.
ते पण तिकडून कोण आलंय?
पुढं?
त्या काय तिकडून?
ते ना ते भीमा आजाला बोलला होता, पण तिच्याबरोबर चिमा आजा आलाय मला वाटतंय.
हा.
हा, तेच आलं बरं का ते बाई. बसाय टाक, बसाय टाक, पाहुणा आलं. टाक, बसाय टाक, बसाय टाक, बसाय टाक.
राम राम भाऊ.
राम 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 राम. काय
अरे काय चालाय काय नाही?
हा, चिमा आजा आलाय काय?
हा, त्या म्हणलं चाल मला जोडी.
अरे भीमा म्हणत चल, मग म्हणलं चल बुवा चलत.
हा हा हा. नाही, भीमा आजाला मी बोललो होतो फोन करून.
हा.
पण मग तुला जोडी घेऊन आलाय का तू?
हा.
चला चला बस, चला रामाला बसाय टाकलाय.
हा.
चला.
बाबा आई होऊन गेल्यात पकी.
हा, गबाळ होऊन गेला तू. चला चला.
वहिनी, सवंगणी बिवंगणी झाली का नाही?
काय? सवंगणी नाही ना अजून.
दिवाळी कशी काय चाले, काय नाही, करंज्या काय केल्यात का नाही, बोलावला नाही, काय नाही. बरं.
मग एक दिवस बोलावलं होतं, तुम्ही आले नाही.
बरं, भीमा येत तर मला सांगत नाही कवानीच.
ये टाइमच नाही रे बाबा, आता काय सांगू तुला.
हं?
ए चेट हो ना.
त्या ठेवते ना, आता आल्या ते.
हा.
आता त्या पीठ घेतलंय आता कवा त्याची होईल आणि काय रे?
होईल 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 होईल.
चिया इकडे गॅस ठेवते.
त्याला काय गॅस आहे आमच्या भाऊ, नाही का?
हा हा, मग मग जमल.
गॅस कधी घेणार तुम्ही?
अच्छा, कवाच मोदीचा.
आणि त्या मागं तुला नाही सांगितलं?
नाही नाही.
हा, वैयक्तिक घेतलाय, मग काय काय.
वैयक्तिक घेतला आता.
चिमा तुझ्या काय का गॅस?
हा मग.
हा, भीमा आता आहेच मग, आता मी कायम पाहतोय.
भेटेल आहे ना मोदीचा.
हम्म, हम्म.
नाही बा, मी इकत घेतलाय पण दोन टाक्यात मला.
हा,
आता चिया बियाच्या नका मागे लागू.
हा.
काही नाश्ता बिष्टा असेल तो द्या.
दिवाळीचा.
मग हा.
हे बाय भीमा आता आपण करंजे बिरंजे काहीच केलं नाही. मला आलता वाहन दुसरीकडून.
हा हा. हा
फक्त आपण काय केलाय, फरसाण केलाय.
बरे बरे, मग काय नाही.
हा हा.
मग त्या पोटातून पोट तुम्हाला फरसाण आम्ही केलाय, तो बी देतो करंजे आणि शंकरपाळ्या आणि त्या सासूरवाडीवरून भाऊ.
हा हा.
बरं आहे, कुई कुण आहे ना, आम्हाला काय खायचं?
अच्छा.
हा चिमा आता तुमचा झाला का नाही फराळ काही?
हा, देते ना वहिनी.
नाही नाही, तुम्हाला तिकडं घरी काय झालं?
घरी घरी चिया पाणी केलं ना, हा आला.
<laughs>
ह्यो म्हणतो आरची मग दादा मारुतीना बोलावलाय, झाला आता म्हणलं मग चल बा.
हा हा हा.
I I I I, बरं झालं, लई लई झालं.
काय काय दिलंय?
अरे करंजा, शंकर पाळ्या, चिवडा.
आणि शंकर पाळ्या ती.
नाही, चिवडा ह्या ना, हे चिवडा आम्ही घरीच केला होता.
हा,
आणि हा, भारी दिसतंय, पण खाऊन बरं कसं काय लागत आहे.
भारी बनवलाय. अरे रे रे रे, भीमा होय रे, मला दाढ नाही
दिसून चांगलं दिसतंय भाऊ. आणि तुला रे याला नाही दिला का तुला?
कोणला? मी आज सकाळीच खालाय.
ते काय?
बर का, मलाही दाढ नाही, चावत नाही आणि मलाही सांग.
हा, हा? नाही भाऊ, नसल नसल खपत तर मी आहेच भाऊ, काही अडचण
मग चिवडा खा बा.
नाही नाही, काय झालंय बा, दोन्ही दाढी शिल्लक नाही राहिल्या, त्यांना कुठं ना वाढलाय.
नाही तरी. अरे अरे, अरे, अरे.
नाही, खाऊन पाहता घरी कसा लागत आहे.
वा, एकच नंबर.
आईला मग असं बरं बरं, असं बाजारी नाही ना रे.
नाही, आपलं घरचं आहे गावरान नाही का?
मग घरचा त्या घरचा काय केलाय?
हे बा, मग नाव ठेवू नका.
नाही नाही.
नाव ठेवायचं आहेच नाही ना,
कसं आहे हो? <laughs>
उलटा बाजारी त्याला चव नाही ना भीमा.
हम्म.
हम्म. आणि त्या करंज्या ते शंकरपाळ्यात ना सासूरवाडीवरून दिल्या ती एकदम गावठी तुपामध्ये बनेल.
हा.
अरे भारी आहे रे ठिसूर.
मग
तुपामध्ये दुधामध्ये तळलेला आहे.
मग हा.
ओरिजिनल माल आहे तो.
बरं खाऊन घ्या आणि मग नंतर आपल्याला एक ना एक सरांनी सप्रेम भेट दिली.
हा. हा हा.
मग ते काय आहे ना ते आपण तुला सांगतो, तुलाही देतो. हां.
मारती.
हं.
अरे नाश्ता बिष्टा केला आता, पण कोणा काय दिला हे आम्हाला तो अजून सांगितलंच नाही.
हां. सांगायला पाहिजे काय?
मग
दिलं बा एक सरांनी बरं का आपली.
हा हा.
पण मग तुला म्हणजे तुलाही आता पहिल्यांदाच गिफ्ट आले ती.
हा हा हा.
मला तर काही लई वेळेस येईल.
हा.
त्यामुळे मला त्या गोष्टीची उत्सुकता नाही वाटत, पण मग भीमा आजार मित्रांनो उत्सुकता आहे. तर मी आपल्याला ना ह्या पहा मित्रांनो, ह्या पहा याच्यामध्ये दिली ती वस्तू आपल्याला सप्रेम भेट आहे सरांनी.
हा हा हा.
आता याच्यामध्ये काय आहे ह्या तुलाही माहीत नाही.
नाही.
मला माहिती आहे याच्यात काय आहे त्या.
तुला का आले म्हणजे तुला माहित असेल ना बाबा, असं कसं रे?
तर काय झाला, तर मित्रांनो आमचे दिनेश बोरसे सर येते. तर दिनेश बोरसे सर ते राहतात सुरतला. तर समोर पहा त्यांचा फोटो, म्हणजे ते सर कोण आहे, ते कसे काय, तर त्यांचा आपल्याला फोटो समोर दिसतोय, दिनेश बोरसे सर, आणि ते सुरतला राहतात. तर त्यांनी आमचा एक दिवस व्हिडिओ पाहिला. आता व्हिडिओ पाहिला का तर ते म्हणा बाबा तुमचा स्वभाव बी माझा स्वभाव आम्हाला लय आवडतोय. मग आता म्हणा बा मला तुम्हाला काहीतरी सप्रेम भेट द्यायचे, गिफ्ट द्यायचे. तर म्हणा जाऊ दे सर, काय नका आम्हाला. तर नाही म्हणा, पण मग एक छोटीशी सप्रेम भेट तुम्ही स्वीकारलीच पाहिजे. तर ही सप्रेम भेट आपण स्वीकारली. तुला काय वाटतं मी मला?
नाही नाही, चांगलं आहे ना.
नाही नाही, आपण सरांचा मान राखला.
राखला हा मग.
आणि त्या सरांनी पण, त्या सरांचा पण हे बा हे सर आहेत ते दिनेश बोरसे सर, तर त्याने आम्हाला जी गिफ्ट दिले ते आज मी दाखवतो आपल्याला काय गिफ्ट दिले ते फार सुरतवरून. हे बघ आता याच्यामध्ये काय आहे, तर याच्यामध्ये मित्रांनो आता थंडीसाठी त्या सरांनी भीमा आधार मला का तुम्ही थंडीमध्ये ह्याचा वापर करा. तर हे आहेत जर्किंग, हे पहा जर हा असा, आणि हा एक जर्किंग आहे इकडे पहा. तर हे दोघांनी दोन जर्किंग दिले ते त्या सरांनी. तर थंडीसाठी आम्हाला ही सप्रेम भेट दिले त्या सरांनी. तर मित्रांनो, तर मग तुझी काय इच्छा, काही काही नाही ना?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आता तुला मी फोन करून सांगितलं होता म्हणायला, बरोबर कसं काय आहे ते कलर बिलर कसं काय तुला वाटलं? हा चिमा पण तू कसं काय?
होय रे दादा.
अरे बरं चांगले आहेत रे.
तो कसा आहे बरं रे?
हा हा पण हा पण
चांगले आहेत रे हे.
एक जरा काळचा रे.
नाही नाही.
नाही, हा का
हिरवा आहे, हिरवा.
आणि जरा नाही, तो
काळसर नाही. नाही नाही.
बुरका बुरका
बुरकट आहे, काळसर नाही.
महागाची असते भाऊ कपडी बरं का, पार सुरत वरून आल्यात काय?
नाही ते ना आपल्याला 500 रुपयामध्ये भेटतात. एक हा एक 500 रुपयाला, हा 500 रुपयाला, म्हणजे दोन्ही मिळून मित्रांनो 1000 रुपये पडले ती.
थंडीचा भारी काम आहे ना गुरांच्या माग.
मग
मग वारा येऊ पाणी
म्हणजे 1000 म्हणजे ते जवळजवळ आहेत ना आपले जाण्या येण्यात भाडासहित आपले ते 1100 ते 1150 मध्ये पडलं ते, नाही का?
हम्म, हम्म,
अशा सगळ्या गोष्टी मिळून.
बरे बरे बरे.
बरं आहे ना? तुला कोणता लागतोय?
ते म्हणे बुवा. हा?
नाही, आता तुला जो कसं पसंत पडेल ना कलर,
आता आहे ना
मला हिरवाच लागेल भाऊ.
हा तुला लागतोय.
कलर काळे का नाही? मग हे हिरवा घातला म्हणजे मग जरा.
<laughs>
तुझ्या म्हणणं कंचा नाही बाबा.
तर मित्रांनो, आता भीमा आदाला जो कलर पसंत पडेल ना तो कलर आपण भीमा आदाला देणार आहे, कारण भीमा आदा आपलाच माणूस आहे आणि आम्ही जे मित्र आहे ती कुठलीही आमच्यामध्ये स्वार्थी भावना नाही.
घालून पाहू र.
त्याला ज्या वाटेल ना त्या तो घेईल आणि मला ज्या द्यायचा त्याला तो मला देईल. घालून पाहिजे.
घालून पाहतो ना लगेच.
हे रे मापात बसणार रे.
<laughs>
भाऊ, सरांनी लय लांबून दिले.
अरे बाबा ते काय झाला, सरांनी दिला म्हणजे मी जर असतो तर मलाही दिला असता, पण मला माहीतच नाही.
वा वा वा. तू कधीच्या काळी येत आहे रे?
नाही, तुलाही प्रयत्न करू आपण, काही काळजी करू नको.
असा.
तू कधीच्या काळी येतोय?
आणि हा ना अशी गंमत झाली. आणि हे काय झाला, तू आपगा म्हणला चल मारू तिक, मग म्हणला चल बाबा.
<laughs>
आता मला माहित नव्हता ना दादा, असा कसा रे.
काय
तर मित्रांनो, आज भीमा आदाला पण भरपूर आनंद झाला,
तर याच्यात नाराज व्हायचा काम नाही.
भरपूर आनंद झाला भीमा आदाला पण. आणि त्या सुरतवरून दिनेश बोरसे सरांनी आम्हाला हे जर्किंग आज हिवाळ्यासाठी पाठवलं. याचा अर्थ असा नाही मित्रांनो का आम्ही हे व्हिडिओमध्ये दाखवलं, याला कारण असे मित्रांनो, त्या सरांनी एवढं लांबून दिलं, कमीत कमी त्या सरांचा धन्यवाद मानण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. त्या सरांचा तर आभार मानला पाहिजे ना. तर मित्रांनो, म्हणून त्या सरांचा आभार, त्या सरांबद्दल काय तुला वाटतंय?
एकदम चांगला.
त्या सरांचा आभार मानावा आपण.
हा.
आज त्याने प्रेमाला दिलं तर त्यांचा आभार मानायच पाहिजे ना रे बा.
हा हा हो.
असा.
तर मित्रांनो, समोर हे बोरसे सर आहेत, आता तिथं त्यांचा फोटो आम्ही लावलाय समोर. असं मित्रांनो, तर ही एक छोटीशी सप्रेम भेट आम्हाला सुरतवरून दिनेश बोरसे सरांनी दिली, त्याबद्दल त्या सरांचा आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि सीमा आदा, भीमा आदा आज आमच्याकडे आलं तर असं कलाकार आम्हाला पुन्हा पुन्हा भेटत आणि पुन्हा ह्या कलाकारांचा पुन्हा मी आपल्यासमोर सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं हे कलाकार मनोरंजन करतात वेळोवेळी, तर ह्याही कलाकारांना काहीतरी फायदा होईल आपल्यापासून, हाच मी प्रयत्न करणार आहे. बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता त्या भीमा आदाला एक चॅनल चालू करून द्या, तर भीमा आदा तुला मी चॅनल चालू करून देत होतो, पण तो काय
नाही, मी निकाल आड नाही भाऊ, मी फक्त बोलायचं काम करीन, मला मोबाईलचा बटन सुद्धा दाबता येत नाही.
नाही. आता मी तर सहकार्य करेल तुला समजा वेळोवेळी.
अरे पण नाही ना जमणार त्या सारखा सारखा कसा रे.
तर असं आहे मित्रांनो. मग सीमा आदा तुला काय वाटतं, तुला चॅनल चालू करून देऊ?
तर बरं का, ह्या सरांनी जे तुम्हाला गिफ्ट दिला ह्यो त्यांची भावना चांगली, प्रेम चांगला, ह्या हिशोबाना ह्यो गिफ्ट दिला, बरोबर ना?
हां.
कारण की हे याची किंमत कुठे त्याच्या भावनेमध्ये.
ते सरने आपली 1 रुपयाचा काय देईना, पण याला भावना, आपण देवाला नारळ फोडतोय, देवाला काय कमी नाही काय गोष्टीची, तो काय आपल्या नारळाचा बुकेल नाही, तो फक्त आपल्या प्रेमाचा बुकेल आहे.
हा हा नाही ना, तसं माणसाच आहे. हा.
तर असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम राम.